मी एक भावावरचं भाव कसे चढलेत, कसे नाही, कसं गरीबाला खायला भेटेल, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून टाकते. पण लाईक शेअर करा आणि घंटीला बेल द्यायला विसरू नका. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. सोन्या चांदीचे वाढले भाव, गरिबान काय ल्याव. सोन्या चांदीचे वाढले भाव, गरिबान काय ल्याव. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. बकऱ्याच्या मटणाचे वाढले भाव, गरिबान काय खाव. मट बकऱ्याच्या मटणाचे वाढले भाव, गरिबान काय खाव. बकऱ्याच्या मटणाचे वाढले भाव, गरिबान काय खाव. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. शेतीबाडी व करीना कोणी, ज्वारीचे भाव लई. शेतीबाडी व करीना कोणी, ज्वारीचे व भाव लई. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. गहू गहू भात व खाण्यावरी, गहू भात व खाण्यावरी, आशेटीचा व त्रास भारी, आशेटीचा व त्रास भारी. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला. काय सांगावं जनतेला, भाव वाढले गगनेला.